निवडणुका काही दिवसांवरती आहेत आणि काल आपल्या विरोधकांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेतली गेली होती आणि त्यामुळे तुमच्यावर आरोप झाले की त्यांनी माघार घेतली काहीतरी अडचणी होते आणि त्यांनी व्याज कमी करण्यासंदर्भात आमच्याकडे मागणी केली होती आपण काय सांगा सगळ्यात अगोदरच्या सगळे पत्रकार बंधूंचा मी आभार मानतो की तुम्ही आधीच प्रश्न उत्तर विचारायला की काल काही माझ्या विरुद्ध प्रश्न विचारले गेले होते की माझ्या फॅमिलीचे काही लोन्स वगैरे बँकेमध्ये थकीत होते असं होतं तसं होतं त्याच्यासाठी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि मागा घेतलेली नाही त्याच्यामध्ये एकच विषय मी सांगू इच्छितो की मी कुठल्याही प्रकारे माझे जे काही लोनचे प्रकरणं चाललेले आहेत त्याच्यासाठी की ते लोन माझं व्याज माफ व्हावं किंवा ते कर्ज माझं माफ झालं पाहिजे त्याच्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करेल आणि तडजोडीला बसेल तर मी त्या गोष्टीला मान नाही आहे मी ही उमेदवारी फक्त बँकेच्या कारभार मला आतून बघायचा आहे जो आम्हाला बऱ्याचदा कागदपत्र व्यवहार केल्यानंतर मिळालेला नाहीये आणि मलाही बघायचं आहे की गरीब लोकांचं वगैरे कसं हित होतं आणि आजपर्यंत जेही मागच्या पाच वर्षाला बसलेलं पॅनल होतं त्यांनी आपल्या गावाचं किती हित केलं की त्यांनी किती गोल गरिबांना लोन दिलं काय काय का, केलं मी तर सक्षम आहे की मला जे काही कर्ज दिलेलं होतं मी तर त्याच्यामध्ये जेवढी मला रक्कम भरायची होती ती मी ऑलरेडी हायकोर्ट डी आर टीकडनं ऑर्डर घेऊन ती रक्कम भरून चार वर्षापासून जवळपास एक कोटी साठ लाख रुपये मी तिथं नोलीन अकाउंटमध्ये भरून ठेवलेले आहेत काय जे पैसे मी डी आर टी मार्फत एस बी आय वगैरे या बँकेमध्ये सुद्धा देऊ शकत होतो त्याचे मला एफ डीला व्याज मिळाला असतं पण मी तसं न करता मी पाचोरा पीपल बँकेमध्येच नोलीन अकाउंट तयार करायला लावलो कोर्टाला आणि तिथं पैसे भरले आज चार वर्षापासून माझं एक कोटी साठ लाखाचं किती नुकसान आहे आणि मी कुठल्याही प्रकारचं बँकेला एकही आजपर्यंत बोललेलं नाही आहे की तुम्ही माझं व्याज माफ करा माझी मागणी एकच होती की दोन हजार अठरा मेमध्ये मी त्या बँकेमध्ये सी सी अकाउंट्स केले ते पण जी मागची बॉडी बसलेली होती अशोक संघवींची त्यांनी मला विनोण्या केल्या सहा महिने माझ्या मागे लागले किंवा तु तू एवढं तुझे मोठे मोठे टर्न ओव्हर आहेत बिझनेसचे तर आपल्या लोकल बँकेला बिझनेस दे आपल्या गावाच्या त्यावेळेला तर मी त्याच बँकेचा आपल्या गावाच्या बँकेचा हितचा विचार केला म्हणून गेलो तिथे काय आणि तीन महिन्यामुळे तिथं ह्याच अतुल संघेदने आणि अशोक संघेनच्या दोघांच्या वादामुळे ती बँक बंद पडली तिथं प्रशासक बसला त्याच्यामुळे मला आर टी जी एस टी या सगळ्या गोष्टी डिनाय केल्या मग मी विचार केला की के आपल्याला तीनच महिने झाले इथेवर या बँकेचा असा बाजा वाजला तर ह्या बँकेमध्ये आपलं काही काम होणार नाही आणि आम्हाला डेली आर टी जी एस एन एफ टी यांची गरज असते जे आम्ही व्यवहार करतो आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की आमचे पेट्रोल पंप असल्यामुळे डेली आम्ही जो भरणा करतो त्याचा ॲव्हरेज महिन्याचा निघून आम्हाला त्याचं व्याज आकार आकारणी केल्या जाते काय पण यांनी काय केलं सरळ सगळा प्रशासक बसून प्रशासकांसोबत आताचे व्हाईस चेअरमन बसलेले होते त्यावेळेला काय त्यांनी सगळे व्यवहार ठप्प करून हो ठेवले हां आणि मी आता त्याच्यामध्ये एकच सांगेल की बा मी ह्या विषयावरती त्यांच्यासोबत कुठलीही तडजोड करून माझा उमेदवारी अर्ज भरलेला नाही आहे की मला ही इच्छा होती की बा हे माझे हे सगळे मॅट्रोमेट होतील काय मी मग त्यावेळेला मी माझा उमेदवारी अर्ज मागे गेले तसं जर करायचं असं तर मी कालच केली असती त्यांच्यात भरपूर फोन आले आम्हाला हा हां पण माझं पहिल्यापासून ठरलेलं होतं की आपल्याला हा उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा नाही माघार घेतली तर बँक बिनविरोध होईल निवडणूक बिनविरोध होईल आणि बँकेच्या हिताचे निर्णय घेतले जातील तर आपलं यावर काय म्हणणं आहे माझं याच्यावर एकच म्हणणं आहे की ज्या व्यक्तीने हा प्रश्न उपस्थित केला होता तो बँकेचा हिता तसा एवढा विचार करतो त्यांनी स्वतःचा फॉर्म मागे घेऊन घ्यायचा होता आणि मला इंटरव्ह्यू घेऊन द्यायची होती मला चेअरमन पद घेऊन द्यायचं होतं हा बँकेचा जर हिताची एवढी काळजी आहे तर तुम्ही विचार करा सभासदांना काय आव्हान कराल तुम्ही सभासदांना हेच आवाहन करेल की माझा हे माझी निशाणी आत्ताच मी आर ऑफिसमध्ये जाऊन आलेलं आहे मला छत्री निशाणी मिळालेली आहे सगळ्या मतदार बंधू भगिनींना काका आजी आई सगळ्यांना मी एक हे करतो विनंती की माझ्या क्षेत्रिय आणिला मला मतदान करून मला प्रचंड मतांनी विजयी करा माझ्यासोबत माझ्यासोबत आता ए, एक फक्त एक असा विषय होता की माझ्यासोबत आता आमचे काका आहे आमचे पप्पा प्रश्न